चला मैत्रिणींनो, आज एक आपण नवीन बिर्याणी बघूया. तुम्ही कोलंबी बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी खाल्ली असेल, तर आज आज सुकट बिर्याणी खाऊन बघा. तर बघा, हा ना मी चाळून घेतला, याचा जो भुसा वगैरे असतो ना तो सगळा चाळून घेतला आणि आता हा मी तव्यावर तव्यावर टाकते आणि ह्याला गरम करून घेते. साफ करून घेतला आहे मी आणि ह्याला आता तव्यावर टाकून मी गरम करून घेते. हे बघा, हा बघा, हा मी तव्यावर भाजून घेते. ह्याला कोण बासमती जवळा म्हणतात, कोण सफेद जवळा म्हणतात. हा थोडा मोठा जवळा आहे म्हणून याला असं नाव देतात बासमती जवळा. आणि खाडीचा जवळा तो वेगळा असतो, तो बारीक असतो. तर हा बघा, आता हा मी मस्त खरपूस असा भाजून घेते तव्यावर. हा बघा, थोडा लाल झालाय, असा मस्त भाजून घ्यायचा आणि वाससुद्धा सुटलाय. बघा, असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, एक वाटी मी हे बासमती तांदूळ घेतले आणि ह्याला पाण्याला उकाळा आलाय. आता हे मी तांदूळ धुवून ह्याच्यात टाक. हे बघा, तांदूळ टाकले ह्याच्यामध्ये.
हे बघा, आपली सुकट बिर्याणी रेडी आहे. मस्तपैकी आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर सर्व करूया. आणि हो मैत्रिणीनो, सुकट बिर्याणी आहे हा, फुकट बिर्याणी नाही ना तर तुम्हाला वाटेल फुकट बिर्याणी आहे आणि तुम्ही खायला याल. या खायला आलेत तरी हरकत नाही, पण ही सुकट बिर्याणी आहे. तर बघा, आपली बिर्याणी रेडी आहे.